नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर सागर लॉन येथे 28 सप्टेंबर रोजी बंगाली असोसिएशन छत्रपती संभाजीनगर नवरात्रोत्सव निमित्त धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. याचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट व इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा व दिव्यांग कल्याण विभागाचे मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले. हे 49वे वर्ष आहे. तसेच पुढच्या वर्षी बंगाली असोसिएशन सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करणार आहे. यासाठी संजय शिरसाट, अतुल सावे यांनी हे सुवर्ण महोत्सव वर्ष मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येईल, त्यासाठी आम्ही पाठीशी आहोत असे सांगितले, अशी माहिती अध्यक्ष प्रितीश चॅटर्जी यांनी दिली.
बंगाली एसोसिएशन का 49 ईयर्स सेलिब्रेशन है Durga mata पूजा का। तो हमारा प्रेसिडेंट है प्रीतिश चटर्जी, मैं ए के सेनगुप्ता, अरुण कुमार सेनगुप्ता, मैं इधर का चेयरमैन हूँ पूजा कमेटी का। तो ये हमारा प्रेसिडेंट जो जो फंक्शन है 49 ईयर्स एंड Durga mata के बारे में बताएगा।
नमस्कार. दिस इज हे आमचं मराठीत बोलत झालं 49th year आहे आणि पुढच्या वर्षी आमचं गोल्डन जुबलीचं सेलिब्रेशन आहे. हे 49 वर्ष अगोदर माझ्या वडिलांनी हे स्थापित केले होतं आणि पूजा सुरू केली होती. त्याच्यानंतर आम्ही सगळे मिळून आता हे कंटिन्यू करतो. तर यावर्षी आम्ही षष्टीला सुरू झालं आहे. षष्टी, सप्तमी, अष्टमी सर्वात मोठा प्रोग्राम असतो आमच्याकडे. म्हणजे सकाळपासनं जे पुष्पांजली, भोग आणि त्याच्यानंतर मग संधी पूजा जे मेन इम्पॉर्टंट असते ती अष्टमीची असते. त्याच्यानंतर मग नवमीला पण सेम आरती वगैरे असते आणि दशमीला आपण हे सगळे जे सगळे इतके सुंदर जे मूर्ती आहेत त्याचं सगळं आपण विसर्जन करतो.
आज जे उद्घाटन झालं ते कोणाच्या हस्ते झालं?
आजचं जे उद्घाटन झालं, आपले पालकमंत्री साहेब संजय शिरसाटजी आणि आपले कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे हे दोघं आले होते. त्यांनी उद्घाटन केलं, त्यांनी शुभेच्छा दिलीत आणि त्यांना आम्ही रिक्वेस्ट पण केलं की पुढच्या वर्षी 50 वर्ष आहे तर आम्हाला ग्रँड सेलिब्रेट करायचं आहे. ते दोघं सांगितलं आम्ही तुमच्या पाठीमागे आहो, आपण सेलिब्रेट चांगलं करू. आणि शिरसाटजीने हे पण सांगितलं की तुमचे जे काही अजून नातेवाईक वगैरे असतील त्यांनाही सगळ्यांना बोलून घ्या, म्हणजे पुढच्या वर्षी जोमाने करू आपण, असं झालेलं आहे.
किती वर्षापासून परंपरा चालू आहे?
हे इथं एकूण ओव्हरऑल तर हे 100 वर्षापासून जास्त चालू आहे दुर्गापूजा, पण आपल्याकडे 49 वर्ष झालेत. पुढच्या वर्षी गोल्डन जुबली आहे.
या नवरात्रीचा सर्वात विशेष काय
ह्याच्यामध्ये काय, याची स्टोरी कशी आहे की Durga mata बरोबर आपल्या हे चार त्यांची मुलं आहेत, गणपती बाप्पा, लक्ष्मी, सरस्वती आणि कार्तिक. हे चार मुलांना घेऊन ते आपल्या मैके येते, आपल्या घरी येते. तर हे सेलिब्रेशन त्याचं आहे. आम्ही बंगाली लोक त्याच्यामुळे जे त्यांना सेलिब्रेट करतो, तर माता मुलगी आहे आणि हे त्यांचे मुलं आहेत, तर ते आपले मैके येते. That is a celebration.
Sir, ह्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचा महिलांसाठी सिंदूर काय?
सिंदूर उत्सव जे लास्ट डे असतो, ते दशमीच्या दिवशी जेव्हा सगळं पूजा
आपलं नाव?
माझं नाव प्रितीश चटर्जी, प्रेसिडेंट, बंगाली असोसिएशन.
के बोलो दुर्गा माँ की जय। माँ का पूजा होता है तो प्रत्येक के आह्वान करा, माँ का पूजा मंडप पे आए, माँ पूजा के देखने के लिए माँ का आशीर्वाद के मिलते हैं, माँ का प्रसाद भी मिलते है। तो चलो माँ का आराधना करो, माँ सबाई के सुस्थ रखेगा, शांति रखेगा। ओके, धन्यवाद, नमस्कार। वेस्ट बंगाल में हुगली डिस्ट्रिक्ट कामारपुकुर रामकृष्ण परमहंस जन्मस्थान होता है। फर्स्ट टाइम महाराष्ट्र में आएंगे माँ का पूजा का आराधना करने के लिए। तो ये महाराष्ट्र औरंगाबाद को अच्छी तरफ से लगती है, अच्छी तरफ से टेस्ट है। स्टेट गवर्नमेंट आज वाइस प्रेसिडेंट तो आएंगे, माँ का आगमन उत्सव कर दिया। एवं आज जे बाঙালি महिला आदमी जे अनुष्ठान करा, ये अच्छी तरह से लगते है, प्रोग्राम अच्छी तरह से होते हैं। तो नाम बाबुआ चौधरी, माँ के पूजा करने के पंडित में आएंगे तो इतना सुंदर लगेगा, इतना सुंदर लगेगा, तो आपको इस कुछ भी भाषा नहीं है कि आपको बुझाने के लिए। तो माँ का पूजा करने का यही चाहिए जे माँ प्रत्येक संतान के सुख शांति दिया था, को सुख शांति दिया।
आपका नाम?